माझे मित्र प्रसन्न चितळे यांच्याबरोबर मी हिंदू धर्म संस्कृती मंदिर या संस्थेच्या कार्यालयात गेलो होतो. तिथे माझी हंसश्री मराठे या विदुषीशी भेट झाली. त्यांच्याशी चर्चेदरम्यान त्यांनी तरुण भारतामध्ये subhashit वैभव हे सदर एक वर्षभर चालवलं होतं हे लक्षात आलं. या सदराची हंसश्रीताईंनी पाठवलेली कात्रणं पाहिल्यानंतर हे सदर मला खूप आवडत होतं हे देखील मला आठवलं. तरुण भारताच्या वाचकांचं हे अत्यंत आवडतं असं सदर मी Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून समस्त रसिकांसाठी आणि sanskrit प्रेमींसाठी प्रसारित करत आहे. या व्हिडिओ मालिकेचा पहिला भाग आज प्रसारित होत आहे. धन्यवाद.
subhashit वैभव. मुलांनो, नेमका काय अर्थ आहे subhashit या शब्दाचा? तर सुवासिक फुले, सुकर काम, सुदिन, सुविचार, सुप्रभात इत्यादी शब्द तुम्ही ऐकले आणि वाचले आहेत. या प्रत्येक शब्दात अगोदर येणारे अक्षर आहे सु. सुवासिक फुले, ज्यांचा गंध किंवा वास चांगला आहे अशी फुले. सुकर काम, जे करायला चांगलं सोपं असं काम. सुदिन, जो दिवस चांगला आहे. सुविचार, जो चांगला आहे असा विचार. सुप्रभात, जी शुभ आहे अशी प्रभात म्हणजे सकाळ. आता subhashit म्हणजे चांगलं भाषित हा अर्थ तुम्हालाच सांगता येईल. subhashit म्हणजे चांगले काहीतरी म्हटलेले. तर आता बोलणारा, लिहिणारा जे काही चांगलं बोलतो लिहितो ते झालं subhashit असा अर्थ लागला तरी एक प्रश्न उरतोच, चांगलं कशाला म्हणायचं? तुम्हालाही हा प्रश्न पडला ना? चला तर मग sanskrit भाषारूपी नावेत बसून या subhashit विश्वाची यात्रा करूया. हा खजिना विशाल, वैविध्यपूर्ण, वैशिष्ट्यपूर्ण आहे. तिथे काय काय चांगलं सापडतं ते पाहू. sanskrit कवी सांगतात, अपूर्व कोपि कोशोऽयं विद्यते तव भारती, व्ययतो वृद्धिमायाति क्षयमायाति संचयात. म्हणजे हे भारती, हे भाषारूपिणी देवते, तुझा कोश म्हणजे खजिना अपूर्व म्हणजे विलक्षणच म्हटला पाहिजे. कारण सामान्यतः असा अनुभव आहे की कोणत्याही खजिन्यातून सतत काही ना काही खर्च केला तर तो हळूहळू रिकामा होतो आणि संपतो. हे वाग्देवते, तुझा साहित्य खजिना अपूर्व अशासाठी आहे की तो साठा केल्याने नष्ट होतो आणि खर्च केल्यानेच वाढतो. आहे ना गंमत?
तात्पर्य, या सुभाषित संपत्तीतून मिळणारे विचारधन तुम्ही इतरांना द्यावे, इतरांना वाटावे. तुमच्या भाषेत सांगायचं तर शेअर करावे, कारण इतरांना दिले म्हणून तुमच्याजवळचे संपण्याची भीती नाहीच ना. तेव्हा भेटूया नवीन सुविचारांसह पुढच्या आठवड्यात. धन्यवाद. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.